हनुमान मंदिर झोझी ह्या गावाहून आज त्रेसष्टावा दिवस आम्ही ह्या झोझी या गावाहून निघालो.
नर्मदे.
नर्मदे हर बाबा. बाकीचे सगळेजण पुढे गेलेत. पूर्ण धुकं पसरलेलं आहे नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून. नर्मदा मैया सुद्धा दिसत नाही. सकाळच्या सकाळची वेळ आणि अशा धुक्यामध्ये आमचा सकाळचा प्रवास या ठिकाणी सुरू झाला. पूर्ण धुकं आणि नर्मदा मैयाच्या काठावरून पगदंडी मार्ग आम्ही या ठिकाणी चालणार. बाकीचे पुढे गेलेले आहेत. धुकं खूप आहे नर्मदा मैया समोर, जवळच काही दिसत नाही. आणि रस्ता असा दगडातून खडकातून असा हा रस्ता नर्मदा मैया बाजूला. मालकच्छा या ठिकाणी एका मैयेनं सकाळी सकाळी चहा दिला.
चायने.
सगळीकडे धुकं पसरलेलं. हा मैयेचा किनारा, पलीकडे तिकडं पण धुकं आणि त्याच्यामध्ये
नहीं, वो नहीं.
गरम गरम सगळ्यांना चहा या ठिकाणी मैयानं दिला. शेकोटी पेटवलेली, शेकोटीला शेकत शेकत गरम चहाचा स्वाद या ठिकाणी सगळ्यांनी घेतला.
नर्मदे हर. चालू.
मालकच्छा ह्या गावापासून पुढे सडक मार्ग या ठिकाणी लागला. त्या सडक मार्गानं शीतलपूर शीतलपूरकडे हे शीतलपूर गाव आहे. शीतलपूर गावाहून असं शेतमार्ग शेतमार्गानं रस्ता आहे. आता धुकं अजून काही कमी झालेलं नाही. आठ वाजायची वेळ आली आणि शीतलपूरच्या पुढे आम्ही निघालो. शेतमार्गानं रस्ता काढल्यानंतर पुन्हा नर्मदा मैयाच्या तटाहून हा इकडून आम्ही आत्ता असं आलो आणि पुन्हा नर्मदा मैयाच्या तटावर चालणं सुरू. शीतलपूरहून पुढे निघाल्यानंतर मैयाचे हे अशा प्रकारचं स्वरूप या ठिकाणी. पलीकडचा घाट दिसतोय. पलीकडच्या घाटाहून अशीच मैया छान आणि सुंदर मार्गानं, किती छान घाट ह्या ठिकाणी. नर्मदे हर. हे असं छान पूर्ण खडकाळ बाजू आणि आम्ही त्याच्याहून जाताना हा आनंद काही वेगळाच आहे. आणि मन मैयाचे हे स्वरूप एकदम छान. नर्मदे हर. सिद्ध घाटाकडे जाताना असा हा खाली खोलदरी, पलीकडे नर्मदा मैया, नर्मदे हर. आणि असा हा नाजूक आणि अवघड रस्ता. या रस्त्यानं आम्ही सिद्धघाटाकडे जात आहोत. हा सिद्धघाट आणि ह्या सिद्धघाटाकडे आम्ही आलो. सुरुवातीला हरिओम, गणेश काका, गोरे काका, भागवत काका आणि सगळ्यात शेवटी मी.
अशा ह्या सिद्ध घाटावर घाटाकडे आम्ही आलो. रामघाट पिपरिया इथं गणेश काकाच्या हातची खिचडी खिचडी बनवून या ठिकाणी खाल्ली.
पाणी टाका त्याच्यात, पाणी काढा ते सगळं आणि त्याच्यातलं उरलेलं.
हे गणेश काका, गोरे काका, भागवत काका आणि हरिओम खिचडी करताना.
लाव काका.
रामघाट पिपरिया या ठिकाणी आम्ही आलो. इथे इथे हे कल्पवृक्षाचं झाड आहे, त्याची पानझड झाली आहे. वरच्या साईडला पानं यायले तर असे हे कल्पवृक्षाचे हे दोन झाड आहेत आणि हे पांढरा पळस, हा पांढरा पळस आहे. तसंच हा आश्रम आहे. तर इथंच अजून एक नवीन झाड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं, ते म्हणजे हे कृष्णबट. हे कृष्णबटाचं झाड आहे. त्याची विशेषता अशी आहे, हे हे कृष्णबटाचं पान आहे. पण पान हे उलटीकडून हे असं ह्या पद्धतीनं मुडपलं जातं, आपोआपच मुडपलं जातं. तर हे कृष्णबट अशा ह्या झाडाचे पानं, हे झाड आम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळालं. ह्या आश्रमामध्ये गुरु महाराज चरण पादुका स्थळ रामघाट पिपरिया या ठिकाणी आम्हाला ते पाहायला भेटलं. आमचं अहोभाग्य की ते आम्हाला ह्या ठिकाणी पाहायला भेटलं. हे सिंदूरचं झाड आहे, नर्मदे हे सिंदूरचं झाड आहे.
सध्याला कटई केल्यामुळं बी वगैरे काही नाही आणि सिंदूरचं झाड आहे. हे गोकच्छ घाटावर आल्यानंतर या ठिकाणी नर्मदा मैयाच्या शेजारी सगळेजण
नर्मदे हर. हाँ, वो मेरे को तो एक वीडियो बनाऊंगा मेरे
आणि असं उवारी जाणार आता आणि मग परत तिकडं भेडाघाटकडे.
नर्मदे यार, वो देखो ना
खाली मैया आणि
क्या स्वरूप. नर्मदे हा
वरे
अरे बा
हा चढ चढून परत खाली उतरायचं. नर्मदे हर बाबा.
कम मिट्टी मतलब
गोकच्छ घाट
हाँ, गोगच्छ घाट बाबा
या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलो होतो.
उधर मंदिर.
बाबाजी थोडा शक्कर दे दीजिए हात, थोडा थोडा थोडा, बस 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 बस. ह्या गोकच्छ घाटावर या ठिकाणी आलो. गेल्या वेळेस आम्हाला ही बाजूची रूम दिलेली होती. या ठिकाणी आलो, थोडा वेळ थांबलो, चहा पाणी घेऊन निघणार. नर्मदे हर. भेडाघाट, भेडाघाटला या ठिकाणी आम्ही आलो आणि इथून पुढे बडे धुवाधारकडे जाणार. नर्मदे हर. आज परिक्रमेचा त्रेसष्टावा दिवस आणि त्रेसष्टाव्या दिवशी आम्ही ह्या भेडाघाट, सरस्वती घाट ह्या ठिकाणच्या कपिल टेकरी हनुमान मंदिर या ठिकाणी मुक्कामासाठी आलो.
खाली उजव्या हाताला उजव्या हाताला बुढी मैया आणि पलीकडून नर्मदा मैया. अशा पद्धतीनं खूप उंचावरचं ठिकाण आहे. पलीकडून दिसते ती नर्मदा मैया आहे आणि ही इकडल्या साईडनं डाव्या साईडनं जी आहे ही बुढी मैया आहे. ते पूल जो आहे ते बुढी मैयावरचा आहे. पलीकडे ते भेडाघाट गाव, इकडं सूर्य मावळतीला आला आणि हे मंगलमूर्ती मारुती नंदन सकल अमंगल मुकटकंदन असे महारुद्र बजरंगबली हनुमान. सकाळी आम्ही त्या झोझी हनुमान मंदिर झोझी ह्या ठिकाणाहून निघून शीतलपूर, जलेरी घाट, कलोन घाट, सिद्धघाट, रामघाट असं करत रामघाटाला गुरु महाराज चरण पादुका आश्रमामध्ये खिचडी वगैरे शिजून त्या ठिकाणी दुपारची प्रसादी घेतली आणि त्याच्यानंतर पुढे आम्ही गोकच्छ घाट आणि भेडाघाट, सरस्वती घाट, हा इकडं भेडाघाट आहे आणि हे इकडं सरस्वती घाट आहे. तर अशा ह्या नर्मदा मैयाच्या किनारी आज नर्मदा म पूर्णसुद्धा दिवसभर आज नर्मदा मैयाच्या किनारीच आलो. त्याच्यामुळं सगळा जंगल आहे आणि या ठिकाणी खालून रस्ता आहे. या साईडनं डाव्या साईडनं बुढी मैयाला न ओलांडता असंच सरळ पुढे जबलपूरकडे जाण्याचा हा मार्ग. त्या या ठिकाणी आम्ही आलो, थांबलो. आजचा मुक्काम या ठिकाणी केला. नर्मदे हर, नर्मदे हर.